हजार पंचवीस इंडियाचे वेळापत्रक जे आहे सामने केव्हा आणि कोठे आणि कोणत्या टीमासोबत आणि कोणत्या ग्राउंडवरती खेळवले जाणार आहेत दोन हजार पंचवीस मध्ये कोणाकोणासोबत मालिका होतील हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स क्रिकेटच्या मराठीतून घडामोडी पाहत असतो तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो दोन हजार चोवीस वर्ष हे शेवटचा महिना आहे आता दोन हजार चोवीस वर्ष संपणार आहे तर दोन हजार पंचवीस वर्ष आता सुरू होणार आहे तर त्या वर्षामध्ये भारताचे सामने कोणासोबत आणि कोणत्या महिन्यामध्ये खेळवले जाणार हे आपण पाहूया आता ऑस्ट्रेलियाचा दौरा चालू आहे सात जानेवारीला शेवटची कसोटी होईल ऑस्ट्रेलिया आणि भारताविरुद्ध नंतर भारतामध्ये इंग्लंड येणार आहे यामध्ये पाच टी ट्वेंटी सामन्या आणि तीन वन डे सामन्याची मालिका होणार आहे तर यामध्ये पहिला टी ट्वेंटी सामना हा कोलकाता या ग्राउंडवरती बावीस जानेवारी रोजी खेळला जाणार आहे नंतर दुसरा टी ट्वेंटी सामना वीस जानेवारीला चेन्नई या ग्राउंडवरती होईल तिसरा टी ट्वेंटी सामना राजकोट या ग्राउंडवरती खेळला जाईल अठ्ठावीस जानेवारीला नंतर एकतीस जानेवारीला पुणे या ग्राउंडवरती चौथा टी ट्वेंटी सामना नंतर दोन फेब्रुवारीला मुंबई या ग्राउंड वरती पाचवा टी ट्वेंटी सामना खेळवला जाईल ही ट्वेंटी मालिका संपल्यानंतर तीन वन डे सामन्यांची मालिका होणार आहे यामध्ये पहिला वन डे सामना सहा फेब्रुवारीला खेळवण्यात येईल नंतर दुसरा वन डे सामना नऊ फेब्रुवारीला कटक या ग्राउंड वरती खेळवण्यात येईल नंतर तिसरा वन डे सामना बारा फेब्रुवारीला अहमदाबाद या ग्राउंड वरती खेळवण्यात येईल रशिया असणार इंग्लंड आणि भारताची मालिका नंतर चॅम्पियन ट्रॉफी होणार आहे यामध्ये दहा संघ सहभागी होतील परंतु त्या मालिकेचे वेळापत्रक अजून जाहीर झालेले नाही येत्या पंधरा ते वीस दिवसात त्या मालिकेचे वेळापत्रक जाहीर होईल आय पी एल आहे आय पी एल नंतर दोन महिने आय पी एल चालणार आहे नंतर जून मध्ये भारत इंग्लंडच्या दौऱ्यावरती जाणार आहे यामध्ये पाच कसोटी सामन्यांची मालिका होणार आहे पहिला कसोटी सामना जानेवारी ते चोवीस जानेवारी या दरम्यान लीड्स या ग्राउंडवरती खेळवण्यात येईल नंतर दुसरा कसोटी सामना दोन जुलै ते सहा जुलै या दरम्यान बर्मिंगम या ग्राउंडवरती खेळवण्यात येईल नंतर तिसरा कसोटी सामना लंडन या ग्राउंडवरती दहा जुलै ते चौदा जुलै या दरम्यान खेळवला जाईल नंतर चौथा कसोटी सामना तेवीस जुलै ते सत्तावीस जुलै मॅन्चेस्टर या ग्राउंडवरती खेळवण्यात येईल नंतर पाचवा कसोटी सामना एकतीस जुलै ते चार ऑगस्ट या दरम्यान लंडन मध्ये खेळवण्यात येईल रसे असणार आहे भारताचे दोन हजार पंचवीस चे वेळापत्रक दोन हजार पंचवीस मध्ये मार्च या महिन्यात चॅम्पियन ट्रॉफी होणार आहे परंतु त्याचे वेळापत्रक अजून निश्चित झालेले नाही त्याचे वेळापत्रक निश्चित झाल्यावर या युट्यूब चॅनलवरती आपण तो व्हिडिओ येईल तर चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच अपडेट्स आपण मिळत राहतील